नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही रूममध्ये आवरत असते आणि तेवढ्यात तिला सानिकाचा कॉल येतो. सानिका म्हणते की मॅडम गुड मॉर्निंग. तर कला म्हणते की हो सानिका गुड मॉर्निंग. तेव्हा सानिका म्हणते की मॅडम मला सरांचा कॉल आला होता आणि तुम्ही मला डिझाईन दिली नाही, तरी मी सरांना सांगितले तुम्ही मला डिझाईन दिल्या म्हणून आणि त्या डिझाईन्स तुम्हाला चेंज करायच्या होत्या म्हणून त्या तुम्ही होल्ड करायच्या सांगितल्या असे मी सरांना सांगितले. मला माहिती होते की काल जरा तुम्ही डिस्टर्बच होत्या म्हणून मी तुम्हाला जास्त आग्रह केला नाही. ते ऐकून कला लगेच म्हणते की सानिका खरंच मला समजून घेतल्याबद्दल खरंच thank you. आणि ऐक, माझ्या वागण्यामुळे तुला कुठल्याही प्रकारचा त्रास होईल किंवा तू अडचणीत येईल असे मी कधीही वागणार नाही. थोड्या वेळातच मी तुला डिझाईन्स पाठवते, तू काळजी करू नकोस. सानिका म्हणते की ठीक आहे मॅडम. तर कला बाय करून फोन ठेवते आणि तेवढ्यात अद्वैत तर मागून आलेला असतो आणि त्या दोघींचे बोलणे तो चोरून ऐकतो. कला जेव्हा वळून पाहते तर मागे तर तिला धक्काच बसतो. अद्वैत तिला विचारतो की काय काय चालले तुमचे? तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर तू आणि हे बघ शांत हो, आपण नंतर बोलूया. तर लगेच अद्वैत रागाने म्हणतो की आता काय बोलायचे बाकी आहे? तेव्हा कला म्हणते की अरे मी तुला सविस्तर नंतर सर्व काही सांगते, पण तू चिडू नकोस. पण हे जाणून घे की यामागचा उद्देश खरंच माझा चुकीचा नव्हता रे, पण असे झाले की. तर अद्वैत म्हणतो की एकच सेकंद, तू एकही शब्द बोलू नकोस. बोल म्हटल्यानंतर एकही पॅरेग्राफ बोलण्याची गरज नाही, मी बोलतो ना मग ऐकून घे. तू तर सतत मला म्हणत असते की मी सतत माज दाखवतो, मग आता ब्रेकफास्टच्या टेबलवर जे काही झाले ते काय होते, मग तो माज नव्हता का तुझा? तेव्हा कलाही म्हणते की अरे तू त्याबद्दल बोलतोस का? तर अद्वैत म्हणतो की हो ना, त्याचबद्दल बोलतोच मी. आणि बरं झाले की आबा तुला बोलले. तर कला म्हणते की अरे बोलले तर बोलले, बोलून दे त्यांना, आजोबा आहेत ते, ते जर मला ओरडले तर मला काही वाटत नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुझा चेहरा तर पडला होता. त्यावर लगेच कला म्हणते बघितलाच होता तू माझा पडलेला चेहरा, तरी सुद्धा तू लगेच मला जाब विचारण्यासाठी आलास. त्यावर अद्वैत म्हणतो की असे कसे प्रश्न आहे विचारायला येणारच, प्रत्येक वेळेस तर इतरांना तू अक्कल शिकवत असते, मग स्वतः तू तेच करते हे तुला दाखवायला नको का? त्यावर कला म्हणते की अच्छा म्हणजे तुझा नाश्ता झाला, बरोबरच आहे. तर अद्वैत विचारतो की म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचे? त्यावर कला म्हणते की अरे आता तुझे पोट भरले त्यामुळे तू दिवसभर असंच उभा राहशील आणि माझ्याबरोबर भांडत राहशील. पण चांदेकर आता मी तुझ्यासमोर हात जोडते, माझ्यात तुझ्याबरोबर भांडण्याची क्षमता नाही राहिलेली, तू प्लीज तुझ्या कामासाठी निघून जा, जा तू ऑफिसला, मला एकतर खूप कामं आहेत. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुझ्या कामाचे मला कौतुक तर नाहीच आणि तू सुद्धा ते ऐकूच नको, मी जातो ऑफिसला, मला सुद्धा खूप कामं आहेत. तेव्हा कला म्हणते की अरे मग जा ना. तर अद्वैत म्हणतो की तू सांगायची गरज नाही, मी जातोच.
अद्वैत तयार होऊन लगेच ऑफिसला निघून जातो. तर कला म्हणते की याच्याबरोबर वाद घालणे आणि राहणे म्हणजे रोज युद्ध करण्यासारखे आहे. तर तिच्या लक्षात येते की पटकन मला सानिकाला डिझाईन्स पाठवल्या लागतील, नाहीतर तो तिलासुद्धा वेठीस धरील. आगाऊ कुठला. त्यानंतर इकडे संगीता दिनकरला सांगायला येते की आओ, काजलच्या अंगामध्ये ताप भरलेला आहे. त्यावर लगेच दिनकर विचारतो, अरे देवा, हे काय? तर संगीता म्हणते की काल ती डिलिव्हरी देण्यासाठी गेली होती आणि पावसामध्ये भिजली, ती पिझ्झाची ऑर्डर होती, मग ते पिझ्झा व्हायला जाऊ नये म्हणून स्वतः तीच भिजली, त्यामुळे तिला ताप भरलेला असेल. तेव्हा दिनकर म्हणतो की तू एक काम कर, डॉक्टर भांडारकर औषध लिहून देतील, मग तू त्यांना फोन कर आणि रॉकेट आणून देईल, काही लागले तर मला कॉल कर. तेव्हा संगीता म्हणते की अहो ऐकून घ्या, तुम्ही कामावरच चाललात, मग ते जाताना तिच्या हॉटेलमध्ये जा आणि तिच्या मालकाला सांगा की ती आता आजारी पडलेली आहे, त्यामुळे आज ती कामावर नाही येऊ शकत असे सांगा आणि येताना तिच्या हिशोबाचे जे पैसे असेल ते सुद्धा घेऊन या. तेव्हा दिनकर म्हणतो की ठीक आहे, बघतो काहीतरी, असे बोलून दिनकर कामावर निघून जातो. त्यावर दिनकर हा कॅफेमध्ये येतो. तर वॉचमन दिनकरला अडवतो की तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही. तेव्हा दिनकर म्हणतो माझ्या मालकाकडे काम आहे, मला तुमची ऑर्डर वगैरे काही नको. तरीसुद्धा वॉचमन जाऊन देत नसतो, परंतु म्हणजे कॅफेचे मालक असतात तर ते दिनकरला आतमध्ये यायला सांगतात. तेव्हा दिनकर त्या मालकाला म्हणतो की माझी मुलगी येथे तुमच्या हॉटेलमध्ये काम करते आणि तिचं नाव काजल खरे आहे, थोडीशी बारीक आहे आणि डोक्यामध्ये टोपी असते. तर तो मालक म्हणतो की हो हो ओळखले, आणि आज ती कामावर का आली नाही? तेव्हा दिनकर सांगतो की तिला खूप ताप भरलेला आहे, त्यामुळे ती कामावर नाही येऊ शकत. तर तो कॅफेवाला मालक म्हणतो की आज तर संध्याकाळी, आज तर स्पेशल ऑफरचा दिवस आहे, संध्याकाळी तुफान गर्दी होणार आहे, मग अशा वेळी ती न सांगता दांडी कशी मारू शकते? तेव्हा दिनकर म्हणतो की अहो आजच्या एकच दिवस ती कामावर नाही येऊ शकत, तिला बरे वाटल्यानंतर ती नक्की उद्या येईल कामावर. आणखी एक तुम्हाला बोलायचे होते की कारण काजलने आतापर्यंत जे काही काम केले मग त्याबद्दल थोडेसे पैसे मिळतील का? तेव्हा तो मालक नाही म्हणतो. दिनकर म्हणतो की असे कसे? तर तो मालक म्हणतो की आज हे पहा, तिच्या नावाने खूप ऑर्डर आलेले आहे, मग त्या कशा करायच्या? आणि वर तुम्ही मला विचारता की तिने केलेल्या कामाचे पैसे द्या म्हणून. आमच्या एम्प्लॉय असतात त्यांना आठवड्याचा टार्गेट असतो, 100 डिलिव्हरी आणि 200 ऑर्डर पूर्ण केल्या तरच पैसे मिळतात, नाहीतर ते पुढच्या आठवड्यात जातात. तर दिनकर म्हणतो की अहो ते सर्व खरं आहे मालक, पण पैशाची खरंच खूप गरज होती. बरं वाटल्यानंतर माझी मुलगी नक्की काम करेल, ती कामचुकार नाही, तिच्या कामाचे पैसे मिळाले तर बरे होईल. मालक जरा विचार करून बघता का? तेव्हा दिनकर म्हणतो की हो का, तुमच्या मुलीच्या पैशासाठी मी माझे नियम तोडू का? मग सगळे एम्प्लॉय माझ्या डोक्यावर बसतील, त्यामुळे पैसे नाही मिळू शकत. आणि दिनकर येतो बोलून निघून जातो. त्यानंतर इकडे कला ही घाईने त्या डिझाईन्स बनवते आणि त्याचे फोटो मोबाईलमध्ये काढून ती सानिकाला सेंड करते आणि तेवढ्यात सानिकाचा मेसेज येतो की सर अजून पोहोचले नाही मॅडम, त्या अगोदर तुमच्या डिझाईन्स या पोहोचल्या, thank you so much. आणि तेवढ्यात कलाच्या लक्षात येते की 2 दिवसात हप्ता भरण्याची तारीख आहे, आईबाबांनी काही मॅनेज केले की नाही, म्हणून कला लगेच संगीताला कॉल करते. कलाचा कॉल बघून संगीता तर खुश होते आणि काय गं कला, सर्व ठीक आहे ना असे विचारते. तेव्हा कला म्हणते की हो आई, इकडे तर सर्व ठीक आहे. अगं आई, मी तुला यासाठी कॉल केला की 2 दिवसात हप्ता भरण्याची तारीख आहे, मग पैसे काही जमा केले की नाही? तेव्हा संगीता म्हणते की अगं ते सुरू आहे, थोडेसे पैसे कमीच पडतात आणि काजलच्या हॉटेलमध्ये काम करते, तिचे काही मग कामाचे पैसे जमले असतील, बाबा गेले होते विचारण्यासाठी, त्या मालकाने ते पैसे दिले नाही, आत्ताच त्यांचा कॉल येऊन गेला आणि त्यांनी मला हे सर्व सांगितले. तर कला म्हणते की का का त्यांनी हे पैसे दिले नाहीत, ते असे नाही करू शकत आणि का त्यांनी पैसे दिले नाही आणि बाबा का गेलेत, काजल कुठे आहे? तेव्हा संगीता म्हणते की अगं काल त्या पिझ्झा पोहोचवण्याच्या नादात ती पावसात भिजली आणि आज तर तिला खूप ताप भरलेला आहे, त्यामुळे ती झोपलेली आहे आणि आज कामावर सुद्धा गेली नाही. तर कला म्हणते की अरे बापरे आई, ती आता कशी आहे आणि तुम्हाला हे सर्व सांगायचे तरी, आणि तिला ताप आल्यानंतर तिला बसवत सुद्धा नाही. तेव्हा संगीता म्हणते की हो ना, म्हणूनच ती कामावर सुद्धा नाही गेली. आणि काय ते म्हणतात ना की टार्गेट काही पूर्ण करायचे, तर कला म्हणते की आई टार्गेट. संगीता म्हणते की हो तेच, आणि काहीतरी 100 पिझ्झा पोहोचवण्याची ऑर्डर होती आणि तिच्या काहीतरी थोडेसे बाकी आहेत, 200 ऑर्डर सुद्धा हॉटेलात घ्यायच्या आणि त्यातील सुद्धा काही तिचे बाकी आहेत. तेव्हा तो मालक म्हटला की जोपर्यंत ते पूर्ण होत नाही तोपर्यंत पैसे नाही देणार असे यांनी मला सांगितले. तेव्हा कला म्हणते की तो माणूस एका दिवसासाठी असे का करतो आणि कोणी सांगून आजारी पडते का, एकाच दिवसाचे काम आहे, गुंड्या करेन सर्व काम पूर्ण. संगीता म्हणते की अगं तुझ्या बाबांनी त्या मालकाला खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण तो ऐकायलाच तयार नाही, नाहीच म्हणला तो, एकाला सूट दिली ते सर्वजण सूट मागतील असे म्हटला. तेव्हा कला म्हणते की आई मी बघते काय करायचे ते. तर संगीता म्हणते की नको ग, तू यामध्ये पडूच नको, अगोदरच तुझ्या डोक्याला जास्त ताप आहे, आम्ही बघतो की काय करायचे ते. तेव्हा कला म्हणते की हे बघ आई, मी तुला म्हटले ना मी बघते, तू काळजी करू नकोस. आणि हो, गुंड्याला डॉक्टरांकडे न्यायचे का तेवढे सांग. तर संगीता म्हणते की अगं नाही नाही, भांडारकर काकांचे औषध रॉकेट घेऊन येतो, तू काळजी करू नकोस. तेव्हा कला म्हणते की बरं ठीक आहे, आणि फोन करून मला कळवत राहा की काय होते ते. तेव्हा कला बाय करून फोन ठेवते आणि कलाला थोडीशी काळजीच वाटत असते. ती लगेच सानिकाला फोन करते. कला म्हणते की अगं सानिका बिझी आहे का? तेव्हा सानिका म्हणते की नाही मॅडम बोला. तेव्हा कला म्हणते की अगं मला तुला असे विचारायचे होते की मला डिझाईनचे काही पैसे मिळतील की? तेव्हा सानिका म्हणते की ॲक्च्युली मॅडम मी स्वतःहून तुम्हाला या संदर्भात क्लॅरिटी देणार होते की अद्वैत सरांनी 4 दिवस अकाउंटला सुट्टी दिलेली आहे, त्यामुळे मलाच माझे पैसे अजूनपर्यंत नाही मिळाले, मला मिळाल्यानंतर मी लगेच तुम्हाला ट्रान्सफर करते. तेव्हा कला म्हणते की बरं आहे, thank you, ठेवते फोन. तेव्हा कला म्हणते की ह्या चांदेकरला आत्ताच अकाउंटला का सुट्टी द्यायची होती, मग आता मी काय करू आणि आता पैसे कसे जमा करू? मग आईला विचारू की कोणाच्या रुखवताच्या आणि किंवा मूर्त्यांच्या ऑर्डर आहे का, म्हणजे वेळेत काही पैसे मिळतील. आणि परत तिच्या लक्षात येते की नाही, की त्यासाठी तर खूप वेळ लागेल आणि पैसेसुद्धा लवकर नाही येणार. म्हणून ती विचार करते की 2च दिवस माझ्याकडे आता राहिलेले आहे, मग पैसे हे उभे करण्यासाठी मी नेमकं काय करू? आणि तेवढ्यात तिच्या लक्षात येते की काजलची एका दिवसाची पिझ्झा डिलिव्हरी जर मी केली तर, मी जर गेले तर काजलला तिकडे आरामसुद्धा करता येईल आणि पटकन मला पैसेसुद्धा मिळवता येतील. आत्ता तर सकाळचे 11:30 वाजले, मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची सर्व तयारी करून जर गेले आणि काजलचे सर्व काम उरकून 7पर्यंत मला घरी येता येईल आणि त्यानंतर घरी आल्यानंतर स्वयंपाकाची तयारी तर मी करून ठेवलेली असेल, मग स्वयंपाक करण्यासाठी फक्त अर्धा तासच लागेल आणि बाकी छोटेसे ही तयारी अंजूला काही करण्यासाठी सांगेल. मग हे तर शक्य आहे, त्यामुळे आता वेळ न घालवता पटापट कामाला तर लागलेच पाहिजे. म्हणून ती काजलच्या ऑर्डर घेण्याचे ठरवते आणि त्या कॅफेमध्ये काम करायला जायलाचा निर्णय घेते. घाईने सर्व ड्रॉइंगचे ते सामान ती उचलून कपाटात ठेवते. त्यानंतर इकडे अद्वैत हा ऑफिसमध्ये असतो आणि आपल्या कॅबिनमध्ये असताना तो हाच विचार करत असतो की काल रात्री तर मी बराच वेळ जागा होतो आणि ती खरे तर गाढ झोपली होती. झोपण्याच्या अगोदरसुद्धा मी क्रॉस चेक केले होते, मग ह्या खरेनी डिझाईन्स कधी बनवल्या असतील? ती इतकी अतिआगाऊ आहे की कधी कोणाला सुद्धा फसू शकते. मग काही झाले तरी तिचे आता हे भिंग फोडायलाच हवे. म्हणून अद्वैतला हसू येते आणि खुर्चीवर बसतो आणि मला फसवणे इतके सोपे नाही आणि खरे आता बघतच राहा की मी काय करतो ते. आणि सानिकाला फोन करून लगेच आपल्या कॅबिनमध्ये बोलवतो. तर सानिका लगेच येते. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की सानिका, तुझ्या त्या श्रेया डिझायनरने ज्या डिझाईन्स पाठवले त्याच्या ब्रिहू देण्याचे सांग. सानिका म्हणते की काय ब्रिहू? तेव्हा अद्वैत सानिकाला म्हणतो की हो, म्हणजे एक्झॅक्टली असे की सोनं प्रोपोर्शनमध्ये हवे, म्हणजे डायमंड्स कुठले, टाईप काय, साईज काय, कलर काय, शेप काय, या सगळ्याचे ब्रिहू ते मला आत्ताच्या आत्ता देण्यासाठी सांग. तेव्हा सानिका म्हणते की आत्ताच्या आत्ता म्हणजे आजच्या दिवसात? तेव्हा अद्वैत म्हणतो की आत्ताच्या आत्ता म्हणजे या क्षणी पुढच्या 10च मिनिटात मला ब्रिहू मिळायला हवे. तेव्हा सानिका ओके सर बोलून बाहेर जाते. तर अद्वैत आपल्या मोबाईलमध्ये काहीतरी ओपन करतो आणि खरे बघतच राहा की मी काय करतो ते. त्यानंतर इकडे सरोज फोनवर बोलत असते आणि रोहिणी तेथे बसलेली असते. फोन झाल्यानंतर सरोज तिला म्हणते की रोहिणी बोल, तुला काय नेमकं बोलायचे होते ते. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं सरोज वहिनी, मी आतमध्येच होते, पण नैना आहे ना ती माझ्याकडे आली आणि आज सकाळी अद्वैत आणि कलाचे जे भांडण झाले ती मला सर्व काही सांगितले. मला तर यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही, पण ह्या ज्या खरे बहिणी आहेत ना आता एकतर माझ्या खूप डोक्यात जातात. तेव्हा सरोज म्हणते की अगं मग तू सांगितले तुला त्यामध्ये इंटरेस्ट नाही मग झाले. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं नुसते सांगून काय होणार, त्या कुठे ऐकत असतात का? आणि हे बघ आपापल्या परीने त्या आपल्या डोक्यावर तर नाचायला लागल्यात आहे, पण तिने जेव्हा मला हे सांगितले तेव्हा त्यानंतर मी खरंच खूप आश्चर्यचकित झाले.
खरंच त्या कलाची कमालच आहे आणि अद्वैतची सुद्धा. म्हणजे मी जे काही ऐकले तर त्यावरून मला असे वाटले की त्या दोघांचे भांडणसुद्धा खूप असे मेड फॉर इच अदरच आहे. तेव्हा सरोजला तर ते ऐकून रोहिणीचा खूप राग येतो. त्यानंतर इकडे रूममध्ये कला काम करत असते आणि तेवढ्यात अद्वैतचा व्हिडिओ कॉल तिला येतो. तेव्हा कला चिडते आणि आता हा मला व्हिडिओ कॉल का करत असेल? अद्वैतचा व्हिडिओ कॉल घेते आणि काय आहे असे विचारते. तर अद्वैत तिला म्हणतो की काय असे म्हणून रोजची सुरुवात करत असतात की हॅलो असे म्हणतात. त्यावर कला म्हणते की अरे ते फोनवर व्हिडिओ कॉलवर असे कुठे बोलायचे असते. अद्वैत तिला म्हणतो की म्हणजे काय आहे असे नाही तर काय आहे असे व्यवस्थित बोलायचे असते. तेव्हा कला म्हणते की अरे तुझ्या मते माझ्याकडे मॅनर्स नाही ना, कशाला तू अपेक्षा करतोस आणि का व्हिडिओ कॉल केला असे विचारते. तर अद्वैत म्हणतो की तू काय करतेस हे बघण्यासाठी. तेव्हा कला विचार करते की हा नेमकं असा का म्हणत असेल, नेमकं याच्या मनामध्ये काय असेल. तेव्हा अद्वैत तिला विचारतो की काय झाले, काही बोलायचेच नाही का तुला या विषयावर? तेव्हा कला त्याला म्हणते की अरे तू कुठे काही टाइमपास करतो का माझा, एकतर खूप कामं मला आहेत. आणि तेवढ्यात सानिकाचा मेसेज तिला येतो आणि ती मेसेज वाचत असते. तर अद्वैतचे लक्ष तिच्याकडेच असते आणि अद्वैतने त्या सर्व डिझाईनचे ब्र्यू 10च मिनिटात पाठवायचे तिला सांगितलेले असते. हे ती कला वाचते आणि 10च मिनिटात कसे शक्य होईल असं ती विचार करते. तेव्हा कलाच्या लक्षात येते की याला नक्की डिझाईन्सविषयी शंका आली असेल, म्हणूनच याने आज मला व्हिडिओ कॉल केला असेल म्हणून कलाच्या लक्षात येते. असा प्लॅन आहे तर एकतर मला आज लवकर जायचे आणि हा तर असा अडून धरतो. त्यावर अद्वैत लगेच तिला विचारतो की झाले का, मनातल्या मनात बोलून झाले का? तर कला म्हणते की मनात आणि मी छे, मी जे काही असेल ते तोंडावरच बोलते. त्यावर अद्वैत म्हणतो की म्हणूनच तुझे तोंड बघण्यासाठी मी तुला व्हिडिओ कॉल केला. तेव्हा कला मनात विचार करते की याला जर विरोध केला तर हा आणखीन माझा वेळ वाया घालवीन, मग याचा डाव आता मी याच्यावर उलटवते. त्यावर अद्वैत तिला म्हणतो की बोल ना, आबा बोलल्यानंतर मग काही स्वतःचे आत्मपरीक्षण केले की नाही? त्यावर कला विचारते की अरे कसे ओळखलेस, मी तर आत्मपरीक्षणच करत होते, पण तू फोन केल्यामुळे माझी लिंक तुटली. त्यावर अद्वैत तिला विचारतो की तू तर मगाशी म्हटली होती की काम करते. त्यावर लगेच कला म्हणते हो ना चांदेकर, काम तर करायलाच हवे, कोणी आळशी म्हणो किंवा कामचुकार. वर लगेच तिला अद्वैत विचारतो की तुम्हाला टोमणा मारतेस की काय? कला म्हणते की अरे नाही, मी गप्पा करते तुझ्याबरोबर, हे बघ मी चादर घालता घालता काम सुद्धा करते, आत्मपरीक्षण करते आणि तुझ्याबरोबर फोनवर सुद्धा बोलते. आणि तुला माहिती आहे का, ज्या बेडची मी चादर घालते त्या बेडवर माणूस झोपणारा आहे ना, त्या माणसाला चादरीवर एक जरी सुरकुती असेल तर त्याच्या चेहऱ्यावर हजार सुरकुत्या येतात. त्यामुळे मला काम हे व्यवस्थितच करावे लागते. तू मार गप्पा, मी तोपर्यंत हा मोबाईल असाच येथे टेबलवर ठेवते आणि तुझ्याशी बोलते काम करता करता.
आणि तो मोबाईल टेबलवर ठेवल्यानंतर कला ही लांबूनच बोलते की अरे चांदेकर, सगळीकडे मीच दिसायला लागले की काय? तर अद्वैत तिला म्हणतो की काय वेड लागले का मला? तेव्हा कला म्हणते की काय रे, तुला माझे वेड लागले? बापरे चांदेकर, हे जरा आती होते. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की उगाच काही बोलू नकोस, तू काम चुकार नाही हे सिद्ध करण्याची संधी देतो. त्यावर कला लगेच म्हणते की नाही चांदेकर, अरे तुला ऑफिसमध्ये सुद्धा मीच दिसायला लागले आणि जगात मला सोडून दुसरे कोणीच तुला दिसत नाही, म्हणजे खरंच मी तुझ्यासाठी किती महत्त्वाची असेल ना. त्यावर अद्वैत तिला म्हणतो की कोण समजते तू स्वतःला आणि तुझे मला काही वेड वगैरे लागले नाही, उगाच मनाला येईन तसे बोलू नकोस. तेव्हा कला म्हणते की अरे अच्छा, आत्ता लक्षात आले की मगाशी तुझे भांडण अर्धवट राहिले होते म्हणून त्यासाठी तुम्हाला आत्ता कॉल केला. आणि हे बघ, ऑफिसमध्ये जाऊन सुद्धा तुला दुसरे कोणतेच काम सुचत नाही, तू फक्त माझाच विचार करतोस. मग चांदेकर एक काम कर, तू या हॉलमध्ये, बेडमध्ये, किचनमध्ये सर्व काही सर्वत्र CCTV लावून घे, म्हणजे हे असे व्हिडिओ कॉल करायची तुला गरजच नाही. लॅपटॉपवर बसून ऑफिसमध्ये क्लिक केले तर तुझी खरेही तुझ्या डोळ्यासमोर हजर. तेव्हा अद्वैत मुद्दाम हसतो आणि व्हेरी व्हेरी फनी हसलो मी असे म्हणतो. तुझे तुझे तू काम कर, उगाच कशाला बडबड करतेस. तेव्हा कला म्हणते की कामच करते आणि तुझ्याशी बोलून तर माझा टाइमपास होतो, म्हणून लगेच कला फोन उचलते आणि जायला निघते. तर अद्वैत तिला म्हणतो की कुठे चाललीस? तर कला म्हणते की अरे स्वयंपाकघरात जायला नको का, आज तुला स्वयंपाक कसा करायचा ते शिकवते, परत जळके आमलेट कुणाला खायचे नाही. तेव्हा अद्वैत लगेच सानिकाला आपल्या कॅबिनमध्ये बोलावून घेतो आणि सानिकाला विचारतो की काय झाले, तुझ्या मैत्रिणीकडून त्या डिझाईनचे ब्रीव आले की नाही? तेव्हा सानिका म्हणते की हो सर, ती कामच करते. कलाही व्हिडिओ कॉलवर विचारते की काय रे चांदेकर, आणि आपल्या हातामध्ये ती एक वही घेऊन आलेली असते. त्यावर अद्वैत मनात म्हणतो की आता बघतो की मी ही कशी ब्रीव देते ते. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये काजलच्या कॅफेमध्ये काम करत असते तर तेथे कला ही काजलच्या जागी ती ऑर्डर तिच्या पूर्ण करण्यासाठी आलेली असते आणि अद्वैतसुद्धा त्याच कॅफेमध्ये येतो. तर कलाने आपल्याला तोंडाला मास्क आणि डोक्यामध्ये हॅट घालून काजलचे कपडे घातलेले असतात. तेव्हा कला ही अद्वैतची ऑर्डर लिहून घेत असते की सर ऑर्डर प्लीज. तेव्हा अद्वैत तिला सांगतो की एक सँडविच, ब्लॅक कॉफी, सँडविच हे गिल्ड हवे. आणि तेवढ्यात कलाच्या पायाला धक्का लागल्यामुळे ती खाली पडणार आणि वळून ती अद्वैतकडे पाहते आणि तेवढ्यात अद्वैतच्या लक्षात येते की ही नक्की खरे आहे आणि तो लगेच म्हणतो की ए खरे. तर कला लगेच तिथून गपचूप पळून जाते. तेव्हा त्यातील एक माणूस म्हणतो की येथे किचनमध्ये एंट्री ही not allowed आहे. तेव्हा घाईने अद्वैत हा घरी येतो आणि रूममध्ये आल्यानंतर पाहतो तर कला तेथे काम करत असते आणि तेव्हा अद्वैत विचार करतो की आता ही खरे मला सर्वत्र दिसायला लागली की काय. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.